रिपब्लिकन सेना नांदेड जिल्हा यांच्या वतीने शासकीय विश्रामगृह, नांदेड येथे आज महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. ही बैठक प्रामुख्याने ॲडव्होकेट अमन आनंदराज आंबेडकर साहेबांच्या नांदेड दौऱ्याच्या अनुषंगाने आयोजित करण्यात आली होती. बैठकीचे अध्यक्ष माननीय अनिल सिरसे, जिल्हाध्यक्ष नांदेड दक्षिण आणि सहअध्यक्ष माननीय सुनील सोनसळे, जिल्हाध्यक्ष नांदेड उत्तर होते. मुख्य मार्गदर्शक म्हणून माननीय माधवदादा जमदाडे, महाराष्ट्र नेते व नांदेड जिल्हा प्रभारी उपस्थित होते. यावेळी प्रमुख उपस्थितीत प्रशांत गोडबोले, अंकुश सावते, माननीय शंकर थोरात, सोपानराव वाघमारे, मधुकर झगडे, संतोष भावे, सुरेश धडेकर, भारत भालेराव, बबन महागडे, डॉ. फजल शेख, सलीम शेख, दिलीप जोंधळे, ज्योतिबा वाघमारे, सिद्धार्थ ढवळे, भगवान कवडीकर, राधाबाई कासले, वैशाली पंडित, आकाश लाटकर, डॉ. प्रेमकुमार व्यवहारे, विशाल राऊत, भगवान गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते. बैठकीत आगामी दौऱ्याचे नियोजन, संघटनात्मक बळकटीकरण आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन या विषयांवर चर्चा झाली. कार्यकर्त्यांमध्ये नवीन ऊर्जा आणि उत्साह संचारला असे सांगितले जात आहे.
की ज्या पद्धतीनं आम्ही श्वास घेतो, अन्न घेतो, पाणी घेतो, सूर्य, चंद्र, आकाश, धरती ज्या पद्धतीनं आमच्यासाठी आहे, त्याच पद्धतीनं परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा आमच्यासाठी आजही आहे असं मी म्हणेन. पण ते या देशामधल्या बौद्ध समाजासाठी नाही किंवा एखाद्या विशेष समाजासाठी नाही, तर या देशामधल्या तमाम देशवासियांसाठी आहे. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हा एकमेव असा महापुरुष या धर्तीवर होऊन गेलं की ज्या महापुरुषांनी या देशामधल्या तमाम देशवासियांना न्याय देण्यासाठी, हक्क आणि अधिकार देण्यासाठी आपलं तमाम जीवन ज्यांनी तुमच्या आमच्यासाठी अर्पण केलं, ज्यांनी आपला परिवार, आपले लेकरं अर्पण केले. बाबासाहेब गेल्याच्या नंतर सुद्धा आज त्यांनी संविधानाच्या माध्यमातून या देशाचं आणि या देशामधल्या बहुजन समाजाचं रक्षण करून गेले. बाबासाहेबांचं जीवन जर आम्ही बघितलं, अतिशय गरीब घरातून जन्माला आलेले बाबासाहेब. लहानपणी त्यांची आई गेली, वडिलांचं रिटायरमेंट झालं आणि त्या जातीयतेच्या त्या त्या वेळच्या वादळामध्ये एक बाप, एक लेकरू तुमच्या आमच्यासाठी शिकतो आणि शिकून या देशाला न्याय देतो. या देशालाच नाही तर या बहुजन समाजाला एवढा मोठा न्याय देतो की जगामध्ये कुणालाच जमलं नाही अशी बाबासाहेबांना जी क्रांती केली आणि त्या बाबासाहेबांची लेकरं आम्ही आहोत.
बाबासाहेब तर आता गेले. बाबासाहेबाच्या अख्ख जीवनामध्ये बाबासाहेबाला या देशामधल्या याच जातीमधल्या लोकांनी एवढा त्रास दिला, एवढं परेशान केलं त्यांना, पण त्या बाबासाहेबांनी थकले असतील, नाराज झाले असतील, अनेक गोष्टीला सामोरे गेले असतील, पण बाबासाहेबांनी समाजासोबत, तुमच्या आमच्यासोबत कधीच अन्याय केला नाही. बाबासाहेबांनी तुम्हा आम्हाला न्याय देण्यासाठी या देशाचं संविधान लिहिलं आणि त्या संविधानाच्या माध्यमातून आजही तुमचा आमचा बाप तुमच्या आमचं या देशामध्ये संरक्षण करतो.
इथल्या सर्व पक्षाला रिपब्लिकन सेनेची दसकी बसल्याशिवाय राहणार नाही. आपण समध्याने जर काम केला त्या पद्धतीनं तर रिपब्लिकन सेना आणि आनंदराजसाहेब आंबेडकरांचे हात मजबूत करण्यासाठी तुम्हाला मला याच्यामध्ये सर्व यांचं कर्तव्य आपल्या सर्वांचं की आपण या रिपब्लिकन सेनेचं काम कशा पद्धतीनं झपाट्यानं वाढलं पाहिजे, गाव तिथं शाखा, घर तिथं कार्यकर्ता आपल्याला कसं निर्माण करता येईल. म्हणून बांधवांनो, ज्या काही सूचना आपल्याला पदाधिकाऱ्यांनी दिलेल्या आहेत त्या सूचना आपण म्हणजे काटेकोरपणे पालन केलं पाहिजे. नाहीतर आम्ही सांगत राहतो, तुम्ही ऐकतच राहणार. कारण आपलं जे कर्तव्य आहे ते आपण आज देऊन आपल्या अमन साहेबाची तारीख या ठिकाणी आपण निश्चित करू. सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज माधवदादा जमदाडे साहेब बोलतील, आमचे युवाचे नेते आमचे प्रशांतजी गोडबोले अमन साहेबांना बोलेल, आमचे उत्तर विभागाचे जिल्हा अध्यक्ष ते बोलतील. आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये अमन साहेबांची तारीख आज निश्चित आणि फायनल होईल. म्हणून आपल्याला या प्रसंगी एवढं सांगू इच्छितो, येणाऱ्या काळामध्ये आपली शिवसेना आणि रिपब्लिकन सेनेची युती साहेबांनी केलेली आहे, त्यामध्ये आपल्याला कशा पद्धतीनं सत्तेत जायचं आपण प्रत्येकानं ठरवलं पाहिजे आणि कसं सत्तेमध्ये जाता येईल ते सुद्धा आपण स्वतः त्याची म्हणजे परीक्षा अतिपरीक्षण घेतलं पाहिजे. म्हणून या प्रसंगी एवढंच बोलतो, इथं थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.